रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सगळं काही चांगलं असताना काहीतरी अडचणी येतच असतात. सतत नकारात्मकता वाढते आणि घरात काही गोष्टी चुकीच्या घडत असतात. जर तुम्हालाही असे काही अनुभव येत असतील तर तुम्ही हे उपाय करू शकता, ज्यामुळे घरात धनधान्याच्या राशी पडतील. चला तर मग पाहूया घरात कोणत्या प्राण्यांची मूर्ती ठेवावी. हंसाची जोडी. वास्तुशास्त्रानुसार ड्रॉइंग रूममध्ये किंवा बेडरूममध्ये दोन हंसाचे चित्र लावणे चांगले मानले जाते. असे म्हणतात की यामुळे पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुधारते. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. मासे. वास्तुशास्त्रानुसार मासे संपत्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. घरात पितळ किंवा चांदीचा मासा ठेवल्याने सुखसमृद्धी येते, यासोबतच संपत्ती येते. घराच्या उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. गाय. वास्तुशास्त्रानुसार गायीमध्ये सर्व देवी देवता वास करतात, म्हणूनच गायीची मूर्ती घरात ठेवल्याने सुखसमृद्धी येते. उंट. घरात उंटाची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. उंट हे संघर्ष आणि यशाचे प्रतीक आहे. घराच्या ड्रॉइंग रूममध्ये किंवा लिव्हिंग रूमच्या उत्तर पश्चिम दिशेला ठेवल्याने करिअर किंवा व्यवसायात यश मिळते. गाय वासराची मूर्ती. अनेक घरांमध्ये वासराला दूध पाजणारी कामधेनूची गायीची मूर्ती असते. गायीची मूर्ती ठेवल्याने मूल होण्यासोबतच मनाला शांती मिळते. त्याचे महत्त्व फेंगशुईमध्ये देखील स्पष्ट केले आहे. अभ्यासात एकाग्रतेसाठी या मूर्तीची प्रतिष्ठापनाही घरामध्ये केली जाते. धावणाऱ्या घोड्याची मूर्ती. वास्तू आणि फेंगशुईनुसार घोड्याची मूर्ती ठेवल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. धावणारे घोडे वेग, यश आणि सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. यामुळे जीवनात प्रगती होते. घोड्याची मूर्ती ठेवल्याने सुखसमृद्धी वाढते. नोकरी व्यवसायात काही अडचणी असल्यास घोड्याची मूर्ती ठेवावी. असे म्हटले जाते की धावणाऱ्या घोड्याची मूर्ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करून ती सकारात्मक ऊर्जा आणि विचार तयार करते. चला तर मग पाहूया घरामध्ये या प्राण्यांच्या मूर्ती का ठेवाव्यात, यामागे लॉजिक तरी काय आहे. पूर्वीच्या काळात राजे महाराजे यांच्याकडे खरेखुरे हत्ती, सिंह, वाघ, घोडे असे प्राणी होते. राज्याच्या रक्षणासाठी त्यांचा वापर केला जायचा. त्यामुळे घरात सुबत्ताही नांदत होती. राज्य सुखी झालं, जनताही समाधानी होती. पण सध्या असं जिवंत प्राणी पाळणे शक्य नाही. त्यामुळे या प्राण्यांचे प्रतीक असलेल्या त्यांच्या मूर्त्या घरात ठेवल्याने घरात सुखसमृद्धी नांदते असे मानले जाते.
दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.